बघायला लागलाय माझं तुम्ही. तुम्ही काय करू नका पण जीवाला बघा, उठा. प्याकाळून गेलाय पाक प्याकाळून. एवढं जरी प्याकाळलाय तरी तुमची सवय जाय नाही हो. आ?
काय तुला करायचं त्याला?
किती रगीलपणा किती अंगात असतोय सांगा बरं.
सारखी भांडती त्यापेक्षा जगायचं नाही या अपेक्षा आता ठेवली.
ना जगून शिना पोरासनी कोण आहे? आ?
मला काय करायचं आहे बघ तू इथं.
काय बघ तुझी तू? कोण बघायचं ते? मी बघायची आहे का एकटी?
कोण बघायचं?
आ?
कोण बघायचं?
ना जुलाबानं माणसं मरते ती काय?
माणूस चालत बोलत मरायला लागले आणि जुलाबानं दुखण्यानं म्हणू नको.
आ?
वेळ आली की जायचं आहे हो, फुकटचं तिकीट आहे.
प्रत्येकाला जायचं आहे. मी पण जाणारच आहे, एक ना एक दिवस राहणार नाही.
हा.
मी काय अमर नाही हो. सगळी जाणारच आहे ती, पण त्याला वेळ टायमिंग काय तर हाय. कधी पण उठून जायचं म्हणल्यावर कसं व्हायचं? उठा, चला चला, मी नेते तुम्हाला.
नाही तुझ्या संग यायचं. चल.
उठा म्हणलंय. उगा स्वतःच्या आपदा करून घेऊ नका. मला उलट बोला पण असं बसू नका. माझ्या पोटात लागली आग पडायला. काय म्हणते मी?
तू आज माझ्या पोटात दुखायला लावलंय आणि तुझ्या आग कशाने पडायची?
सगळ्याला पहिल्यांदा नमस्कार बहिणींनो. सकाळ सकाळ बघा, सकाळपासून एवढं वाड गोळा करून आणलं या मी आणि दोन्ही पोरांनी. पोरं गेली आता शाळेला. सकाळपासून उठल्यापासून पोरं गोळा करत होती, मी पण गोळा करत होती. परत बाहेर काढलं, फडातनं आणलं आणि आम्ही तिघ जण तिकडं आणि इथं बसले तर निवांत. दवाखान्यात जावा म्हणलं नाही काय नाही, असं बसून शिना दुखणं जातंय का सांगा बरं? आ गपचूप बसते तर उगा धरून आणली म्हणे. धड कुठलं काम नाही काय नाही. बरं कामाचं पण राहू दे, ह्यांच्या जीवाला पण सुख नाही.
तुला लावलंय की सुख?
कशाचं मी तुम्हाला काय केलंय?
हं?
काय केलंय मी तुम्हाला?
तोच काम लावलंय.
काय काम लावलं मी? काय जादू टोना केलाय?
माझ्या पोटात दुखायला हे
नो जादू टोना केला का मी तुम्हाला?
केलं असेल काही तर.
आ मला
चार पाच वरून मला अजून शिवे दिले असतील.
कुणी?
तो
मी कशी पैसे देते तुम्हाला?
ताटीवाल्याने नेलं नाही, एकलाच गेला.
मग तुमच्या अंगात किती व गुरमी? एकटं गेला पण मला गाडीवर नेणार. तुम्हाला काय वजू होत होता? गाडीला वजू होत होतं ना? आ होय.
मला तुला न्यायचं नव्हतं, त्यामुळे तो काय का होईना केलं.
अहो तुम्ही म्या केलं काय?
हम्म.
तर लय येत आहे मला बोला. म्या काय केलं तुम्हाला?
काय का होईना केलंय. लग्नाच आल्यापासून माझं पोट दुखतंय.
खाल्लं असेल लय म्हणून दुखत असेल.
काय खायचं?
मग तीच म्हणलं.
वाढलेला तेवढाच भात संपला नाही.
हा.
दोन चार पुऱ्या घेतल्या, तीनच पुऱ्या, त्यातली बी एक ठेवली, दोनच खाल्ले आणि एक लाडू. काय खाते?
आणि येणार नव्हतं की लग्नाला, कशाला आलता मागणं?
तो सांगितलं होतं की.
काय काय सांगितलं?
हा फोन करून सांगायची पाहुणेच त्यांना सांगा म्हणून. तुला आधी काय म्हणते तसं टेंबा घेऊन फिरायचे आणि परत वरनं म्हणायचे तुम्ही येणार नव्हता कसा आला. पहिलंच माझं डोकं पोट लय दुखतंय, तुम्हाला काही ताप देऊ नको.
पोट दुखतंय का नेमकं काय दुखतंय?
वाट दुखतंय, डोकं दुखतंय, हातपाय गळतेत, डोळ्यापुढं असं धुंदाक धुंदाक दिसतंय.
ती लय आखरीत केल्यावर असं असतं व, म्हणून आखरीत कधी कोणाला करायचं नसतं, बोलायचं नसतं. लय आती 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 आ
आखरीत आखरीत काय केलं? आज दुखू दे माझं, मी मेलो तर मेलो. आखरीत काय केलं ते आधी सांग.
मी काय मला वज तुम्हाला होत होतं का गाडीला होत होतं एवढं सांगायचं.
मला होत होतं.
कशाचं तुम्हाला होत होतं?
तू माझ्या गाडी मागं बसायची होती, तुला मला न्यायचं नव्हतं. मी तुला परवा बी सांगितलं होतं, मी तुला भांडणं जरी केली तर गप बसलो, मी तुला घेऊन जाणार आहे. पण तू जे ते सांगितलं दाजी त्यांना फोन करून सांगा, चांगल्या हेतून सांगितलं वाईट हेतून सांगितलं तुला माहिती, पण तू तेवढं नसतं केलं तर तुला मी घेऊन गेलो असतो.
घेऊन गेला असतं
आता हाय ना हां हां, आय बाप पेप मस्त पैकी जाऊन मासं पिसं खाऊन एक दिवस राहून आला ना.
निवांत, नो टेन्शन. पोट दुखतंय. म्या खाल्लं का मास? मास गुरुवार होता, ध्यानात आहे ना इथं? इथं का गेलं इथनं बाहेर?
लग्न बुधवारी होती, त्या दिवशी आल्यावर संध्याकाळी काय आणलं होतं का नव्हतं मटण फिटन
आ सकाळपारी सकाळपारी आणलं, त्या दिवशी नाही काय आणलं.
का? काय तुम्ही रातच्या 10 वाजता आलता काय?
ताटून आलती, ताटून आलतो. आणि मास काट काय गेलती काय मी?
ताटून आलता,
मटण आणि मास.
मग काय खाय गेलती?
मग काय खाय गेलती?
हा जावाय गेल्यावर कधी सांगित तू आणा ना, जावा आणा जा, आम्हाला खायच नाही, आमच्या गावात चालत नाही, आमच्यातली दुकानं बंद आहे, ती अख्खं गाव पाळतंय.
तुम्हाला दुसरं काय?
तू गेली की ते गाव कुठं उठूनच जातंय का? पाळा फिळायचं कोणाच का पळून फिळून जातंय.
माझ्या गावाला काय बोलू नका, माझ्या गावाला काय बोलायचं नाही.
आ
कशी कळ मिरली जिरली का नाही?
मरू दे, मेली तर माझी मरती, तुझी मरती का?
हा मग ऐकून घ्या, दवाखान्यात गेल्यावर वेळच्या वेळेला दवा पाणी केल्यावर त्रास व्हायचा कमी येतो का कसं?
आपदा माझी आहे, तुझी आहे का?
सारखं सारखं बाथरूमला डबडं घेऊन पळल्यावर त्रास कमी होतो का जास्त होतो? त्यानं हातपाय गळत्यात, कळलं का?
सांग की तुझ्या बाला द्यायला पैसे.
बाला बरं तुम्ही दिले तर खजिना तिथं, बाला पैसे द्यायला सांग, बाला पैसे द्यायला सांग.
तुझ्या बाला लय दिले, दे सांग, लय पैसे दिले.
काय दिलंय माझ्या बाला? मग इथंच बसा, माझ्या बाला लय दिले तर ना, जेव्हा माझा बाप पैसे देईल तेव्हा तुम्ही दवाखान्यात जावा.
हम्म हम्म
हा मग जिरू द्या तोपर्यंत तुमची चांगली.
म्हणजे तुम्ही घर बुडवे आहे म्हणायचं, गोड बोलून घेताय आणि परत द्यायचं म्हणलं की ते अजिबात नाव देखील काढत नाही है ना?
कशाचं घर बुडवे? काय राव तुम्ही, तुम्हाला तर मग कळतं काय बोलताय तुम्ही.
नाही हाय, गोडा बोलून घ्यायचं पण लोकांना द्यायचं म्हणलं की नाही.
हा मी ह्या का तुम्हाला मी काल पण आलेल्या काय म्हणलं, एवढं एवढं तोंड करून का बसलाय? मला तुम्हाला बोलायचं नव्हतं, पण तुमची अवस्था बघून सुद्धा मी तुम्हाला विचारलं काय झालं, तुम्ही मला एक शब्द पण बोलला नाही, नुसतं गुंगारा हाणलं. आ आज सकाळपासून पण बघतीया, जावा जावा सारखं म्हणतीया, म्हणजे काम लागतंय म्हणून दवाखान्यात जायचं नाही.
का जाणून बुजून दुसरीची आपदा करायचं आहे?
पैसं नाही तर म्हणून जायचं नाही.
मी देते की पैसे तुम्हाला देते, सोडते मी, जावा बाहेर, नाही तर दायला सोडायला होती, जावा.
दे. दे. कुठं सोडते? मग आधी सोड, अकाउंटवर आलं की मग मी जातो.
मी त्यांना फोन करून सांगते तुमच्या मोबाईलवर सोडायला.
होय ये. त्या पोराच्या ड्रेसिंगलाच नव्हतं तवा किती दिलं ते आता मला द्यायचे इथं.
आ, तुम्ही बरं मागितलं वा?
हम्म.
तुम्ही किती दिलं आणि त्यांनी किती दिलं?
ए बाया, तू माझं डोकं खाऊ नको, माझं माझं दुखतंय आणि तू कशाला आलीस अजून टेंबा घेऊन इथं?
आ का डोकं खाऊ नको? मग तुम्हाला दुसऱ्याला कशाला बोलता तुम्ही?
ते तुझं भाव ना आणि बाप, जा तिकडं जावा.
कुठं जावा तुम्ही?
माझी मी आहे माझ्या घरी सुखी.
ही असं बसलाय सकाळ धरणं, आल्यापासून तर काय केलं नाही.
बसू दे.
इतकं मायदाळी वाड गोळा करून आणलंय, लेकर सुद्धा बसले नाही. हिथं हाय ती हाय, अजून हिथं सुद्धा ही ढीक टाकलाय पोरांनी सुद्धा, पोरांनी हवा ह्या इथं आणून टाकलंय. ना का काय करणार, तर दवाखान्यात तर जायला पाहिजे का नाही? माणसाचं बळ बघायला लागले तर आता ह्यांना काय उचलून न्यायला बारकं पोरगा आहे का सांगा बरं? आ काकाला काकाला माझी कंबरट जाईल की मोडून शिना काकाला घेतल्यावर.
काकाला घे तू. हम्म. मग कशाला बोलतीस तोंड घेऊन?
पण अहो कोण तर किती येडवणी करताय या. जुलाब लागल्यावर सलाईन लावल्याशिवाय जुलाब थांबत नसते. तर जाऊन शिना आपल्याला त्रास आहे तर जाऊन पाठदिशी जीवाला आपल्या बघायचं असतंय. पैसा नाही पैसा नाही, तीनदा पैसे टोमणं हाणताय.
तो काय दिलं आणून?
आ
तो दिलं का तुझ्या बाण दिलं का आईन दिलं का भावान दिलं?
आब्बा नाही कसे देतो तुम्ही त्यांना देता येता होती, तुम्हाला द्यायची ती.
कोणी कोणी दिले तर कोणी? आम्ही किती वेळा तर दिलं, पण मला एक दिवशी पावली नाही ती. माझी परिस्थिती आज खराब आहे, उद्या होईल की चांगली.
काय तुम्ही तर असलं बोलता बघा, असल्या बोलल्यानंतर डाळ नासती पाक.
काय आणि तू बी आहे की त्यांच्यातलीच तू पण आहे.
आ
खिशातनं पैसे काढून घ्यायला, माघारी द्यायचं म्हणलं की निम्याचा अर्ध द्यायला.
तुम्हाला मी पैसे देते, चला 500 रुपये देते. ऐका की 500 रुपये देते, जाऊन या जाऊ.
ते तुझ्यापाशीच ठेव तुझं 500.
नाही चला मी नेते तुम्हाला.
तुझ्या संग मला यायचं बी नाही आणि त्या दवाखान्यात बी जायचं नाही.
बर मी पैसे देते जावा.
मला जायचंच नाही.
माझं कोंबड मी ऐका की कोंबडं ऐकलेलं आहे इथं 1000 रुपये आलेलं आहे, तर त्यातलं 500-600 न्या, वाटलं तर हजारचे हजार न्या.
तुझं पैसे बी नको आहेत मला. फोकाट दे तिकडं कोणाला बी.
सलाईन ही लावून ना जा गोळ्या औषधं घेऊन या.
जा.
आ
जा सलानी एखादी लावून ये, गोळ्या औषध घेऊन ये जा.
मला काय झालं नाही, माझं मग आतडे फिट आहे ती, माझं काय जुलाब चालू नाही तर तुमचं चालू आहे तर म्हणून मी तुम्हाला सांगते, कळा. माया येते म्हणून बोलती, माया नसते तर मग तसंच म्हणलं असतं, तर पडत बसू दे, जिरू दे चांगली.
मी तर पडतोयच ना तुझी तू तिकडं जा.
काय माया येते म्हणून शिना बोलतीये, जावा म्हणती या.
हा जा तिकडं,
मला टाकलून देऊन शिना तुमचा आजार कमी होणार आहे का?
थांबू नको इथं.
ना आजार कमी होणार आहे का सांगाय मला.
माझा कमी होऊ दे नाही जादा होऊ दे, तुला काय बोलायचं आहे का दुसरं?
अहो पण
माझा कमी होऊ दे नाही जादा होऊ दे, दुसरं काय बोलायचं असलं थांब, नाही तर तू निघ.
दुसरं.